नमस्कार मंडळी, आज आहे दीप अमावस्या अर्थात आषाढ अमावस्या आणि या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते घरोघरी. तर ही दिव्यांची पूजा करत असताना ना आपल्या घरातले जे सगळे दिवे आहेत ते आपण घासून पुसून लख्ख करतो आणि त्यांची छान आरास करून मांडणी करून त्या दिव्यांना औक्षण करण्यासाठी खास हे कणकेचे गोड दिवे केले जातात. तर हे गोड दिवे कसे करतात त्याची ही पद्धत माझ्या पद्धतीने आज बघूया. तर मी थोडासा गूळ घेतला आहे पाऊण वाटी, त्याच्यामध्ये थोडंसं चार पाच चमचे पाणी घालून त्याला भिजत ठेवलं आहे. इकडे घेतली आहे पाऊण वाटी मी कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यात दोन चार चमचे रवा घेतलेला आहे. रव्यामुळे हे कणी कणकेचे जे दिवे आहेत ते छान खुसखुशीत होतात. त्याच्यात थोडंसं तूप घालायचं आहे आणि वेलची पूड घालायची आहे. मीठ मी घातलेलं नाही आहे, नैवेद्यासाठी असतात म्हणून. आणि मुख्य म्हणजे काही जण अगदी चिमूटभर का होईना बेकिंग सोडा घालतात, तर तुम्हाला वाटत असेल तर घालू शकता, पण तशी काही गरज पडत नाही. रव्याने छान खुसखुशीत होतात. मुख्य म्हणजे जे गुळाचं पाणी आहे ते थोडंसं आधी आपण ठेवून द्यायचं गुळ विरघळेपर्यंत छानपैकी, आणि मग ते गाळून पण याच्यात घालायचं, कारण गुळात जर काही कचरा विचरा असेल तर तो गाळला जाईल, याच्यात येणार नाही पाण्यात. तर गुळाचं पाणी घालत असताना चा जो व्हिडिओ आहे तो थोडा मिसप्लेस झालेला आहे. पाणी तुम्ही जितकं लागेल तितकं घालू शकता, थोडं कमी जास्त पाण्याचं प्रमाण होऊ शकतं गुळाचं पाण्याचं. आणि मुख्य म्हणजे छान मऊसर ही कणिक भिजवून घ्यायची, खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही. पातळ केली तर जरा दिवे पसरतील आणि घट्ट केली तर अगदी वळता पण येणार नाही. तर अशी मऊसर थोडी मीडियम म्हणजे पोळ्यांसाठी करतो त्याच्यापेक्षा थोडं मऊ करायची आहे. पाच मिनटं वगैरे आपण याला थोडंसं भिजत ठेवायचे, कारण रवा घातलेला आहे म्हणून. आणि रव्याने खूप छान होतात हे दिवे, एकदम खुसखुशीत. आणि हे बघा या पद्धतीने आपण बोटांमध्ये त्याला मध्ये एक दाब देऊन दोन्ही हातांनी एक खोलगट आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि मग थोडा बेस देण्यासाठी ना खाली तुम्ही काहीतरी पोळपाट किंवा चॉपिंग बोर्ड वगैरे ठेवा आणि असं व्यवस्थित ठेवून त्याला एक दिवलीचा आकार द्या छानपैकी. आणि सगळ्या बाजूंनी एकसारखा त्या पारीला आकार द्या, म्हणजे काय होईल, जितकं पातळ करू तितकं ते जेव्हा शिजेल तेव्हा ते व्यवस्थित आकार येईल. आणि खोल करून घेतल्यामुळे हा भाग जो आहे तो उकडल्यानंतर किंवा वाफवल्यानंतर तो फुलतो, तर तो वाकडा तिकडं होणार नाही. त्याच्यामुळे बेस तयार करताना खूप व्यवस्थित असा दाबून त्याला व्यवस्थित खोल आकार द्या आणि पारीलाही एकसारखा पातळ आकार द्या. खूप जाड पारी ठेवू नका, नाहीतर खाताना ती खूपदा कच्ची पण लागू शकते. त्यामुळे छोटे दिवे केले तरी चालतील, पण एकसारखा आकार देण्याचा प्रयत्न करा आणि पारी पातळ करायचा प्रयत्न करा. मुख्य म्हणजे खोल पण करा, म्हणजे आपण तूप तुपाचे जे दिवे याच्यात वात फुलवात लावून तूप घालतो तर ते व्यवस्थित बसतील आणि दिवे छान तेवतील. तर त्यासाठी म्हणून तुम्ही असं छान खोलगट आकार करून बोटांनी त्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. तर बेस तयार करताना खाली चॉपिंग बोर्ड नक्की ठेवा तुम्ही. तर या पद्धतीने बघा व्हिडिओत तुम्हाला दिसत असेलच, या पद्धतीने आपण दिवे करायचे. खूप सुरेख दिसतात या छोटे छोटे हे दिवे आणि छान आकार येतो. खूप सोपं आहे, खूप कमी वेळ लागतो, कारण मी हे दिवे पाचच केलेले आहेत, पाच या प्रमाणामध्ये. तर पाच सात अकरा या पद्धतीने ते करू शकतो, कारण आपल्याला हे दिवे प्रसाद म्हणून नंतर ग्रहण करायचे असतात.
तर तुमच्याकडे जर जास्त मेंबर असतील तर जास्त प्रमाणातही तुम्ही करू शकता. मुख्य म्हणजे या दिव्यांनी जशी आपण घरातल्या दिव्यांची पूजा करतो तशीच लहान मुलांना पण औक्षण करण्याची पद्धत आहे या दिवशी. आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आरोग्य, उत्तम आरोग्य राहो यासाठी या दिव्यांकडे प्रार्थना केली जाते. आणि आता या दिव्यांना प्रार्थना करून सगळ्या, कारण आपल्या सगळ्या सणावारांमध्ये दिव्याचं महत्त्व खूप आहे आणि आपली स भारतीय संस्कृती ही अंधाराकडून तेजाकडे, प्रकाशाकडे जाण्यासाठी आपल्याला बळ देते आणि आपले हे सगळे सण त्याच्यासाठी आपल्याला मदत करत असतात. दिव्याचं महत्त्व खूप आहे आपल्या संस्कृतीमध्ये. त्यामुळे सगळ्या सणांची सुरुवात करण्याआधी या दिव्यांचं औक्षण करायचं असतं, त्यांच्याकडे अशी प्रार्थना करायची असते. त्यामुळे हे कणकेचे दिवे त्याच्यासाठी करायचे असतात. तर हे आपले चार पाच दिवे तयार करून झालेले आहे. मग मी इडलीच्या भांड्यामध्ये त्याला वाफवायला ठेवलं आहे. अगदी मोजून दहा मिनटं लागतात. पाणी आधी उकळून घ्यायचं व्यवस्थित आणि मग त्याच्यामध्ये हे दिवे ठेवायचे. तुम्ही कुकरमध्ये पण करून घेऊ शकता शिट्टी काढून. आणि दहा मिनटात हे उकडून जातात, छान उकडले जातात. थोडासा रंग बदलतो, तुम्हाला लक्षात येईल. आणि व्यवस्थित उकडले गेलेले आहे, कुठेही असे वाकडे तिकडे फुललेले नाही, कारण आपण बेस छान करून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण छान फुलवा तूप घालायचं आणि मस्त हे दिवे तेवायचे. आता मी थोडीशी तयारी करून घेतलेली आहे पूजेची, उद्या करणार आहे. तर तुम्ही नक्की हे यावेळेला दिवे करून बघा आणि तुमचा असा छान छान दीप अमावस्येचा सण साजरा होऊ द्या. दीपज्योती नमोस्तुते.